मनापासून आभार मा- मानतो. त्यांना खूप खूप धन्यवाद देखील देतो. आजचा दिवस आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टीनं मुंबईच्या इतिहासात एक सुवर्ण अक्षरांनी लिहिण्यासारखा असा आहे. आज आपण आदरणीय मोदी साहेबांच्या हस्ते विविध विकास प्रकल्पाचं उद्घाटन केलं. या प्रकल्पातून विकास, सुविधा आणि रोजगाराच्या संधी या त्रिसूत्री प्रभावी संगम होतोय. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामुळं केवळ मुंबईच नाही तर महाराष्ट्रासह संपूर्ण देशाच्या आर्थिक विकासाला एक नवी दिशा मिळणार आहे. विमानतळामुळं प्रवासाबरोबरच व्यापार, गुंतवणूक, पर्यटन आणि रोजगाराच्या नव्या संधी आपल्याला सगळ्यांना प्राप्त होणार आहेत. खरं तर नवी मुंबई विमानतळ उभारणीचा प्रवास हा काही सोपा नव्हता. जमीन संपादनापासून ते ते विविध विभागाच्या परवानग्या, प्रशासकीय गुंतागुंती अशा अनेक अडचणीचा डोंगर आपल्या सगळ्यांच्या समोर उभा होता. परंतु राज्याचे कार्यक्षम मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या साथीनं आम्ही त्या प्रत्येक अडथळ्यावर मात केली. केंद्रीय शासनाच्या अनेक परवानग्या यासाठी आवश्यक होत्या, त्या तात्काळ मिळत गेल्या आणि हे सगळं शक्य झालं कारण आमच्या मागे आदरणीय मोदी साहेबांचं आणि केंद्र सरकार ठामपणे उभं होतं. कुलाबा बांद्रा सीप्झ हा मार्ग सुरू झाल्याने शहराच्या दैनंदिन जीवनाला गती मिळणार आहे. ही भुयारी मेट्रो केवळ आधुनिक वाहतूक सुविधा नाही तर जगातल्या प्रगत शहरांच्या बरोबर वाटचाल करणाऱ्या मुंबईची ओळख आहे. दक्षिण मुंबईपासून उपनगरापर्यंतचा प्रवास आता अधिक वेगवान, सोयीस्कर, सुखकर आणि पर्यावरणपूरक होणार आहे. कफ परेड, गिरगाव, काळबादेवी यासारख्या गर्दीच्या ठिकाणी प्रथमच थेट मेट्रो सेवेशी जोडली गेली आहे. प्रवाशांना कमी दरात अत्याधुनिक आणि सुरक्षित प्रवासाचा अनुभव मिळणार आहे. तसंच एम एम आर डी ने साकारलेलं मुंबई वन हे ॲप म्हणजे वन मुंबई वन ॲप या संकल्पनेची झलक आहे. ह्यामुळं आपल्याला लोकल, मेट्रो, बस, मोनोरेल इत्यादी सर्व सार्वजनिक वाहतूक सेवांचा लाभ घेता येणार आहे. या हे ॲप मुंबईला आणखीन युनायटेड, कनेक्टेड आणि प्रोग्रेसिव्ह बनवेल. त्याचबरोबर आज सुरू होत असलेल्या अल्प मुदतीचे रोजगारक्षम अभ्यासक्रम हे आपल्या युवकांच्यासाठी आशेचे नवीन दालन आहे. कौशल्य विकासाच्या माध्यमातून आत्मनिर्भर भारताच्या दिशेने टाकलेलं दमदार पाऊल आहे. शिक्षण केवळ पदवीपुरतं मर्यादित न ठेवता ते रोजगारक्षम आणि उपयुक्त व्हावं हीच या कार्यक्रमाची प्रेरणा आहे. आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली गेल्या अकरा वर्षात देशाने विकासाची नवी झेप घेतलेली आहे. विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या ध्येयाकडे आपण वेगाने वाटचाल करतोय आणि महाराष्ट्र त्या प्रवासात अग्रस्थानी राहील याबद्दल आम्हाला पूर्ण विश्वास आहे. महायुती सरकारच्या माध्यमातून आम्ही पायाभूत सुविधा, उद्योग, शिक्षण आणि कौशल्य विकास या क्षेत्रात समन्वयाने वेगाने काम करतोय. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आज सुरू झालेले हे प्रकल्प म्हणजे राजधानीच्या विकासाला नवे पंख देणारे आहेत. महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र आणि राज्य सरकार एकत्र काम करत आहे, ही आपली मोठी ताकद आहे. यंदाच्या अतिवृष्टी पुरामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान सहन करावं लागलेलं आहे. राज्य सरकारच्या वतीनं आम्ही त्यांना तातडीनं दिलासा देण्याचा पूर्ण प्रयत्न करतोय. दोन दिवसापूर्वीच राज्यामध्ये आदरणीय गृहमंत्री अमितभाई आलेले होते. आम्ही मदतीची मागणी केली, त्यावेळेस त्यांनी केंद्राकडे प्रस्ताव पाठवायला सांगितलाय. मला पूर्ण विश्वास आहे आदरणीय मोदी साहेब संकटाच्या या काळात महाराष्ट्राच्या मदतीचा हात देतील, कारण जेव्हा महाराष्ट्र हात देतो तेव्हा मोदी साहेब नेहमीच प्रतिसाद द्यायला पुढे असतात. आपल्याला हा विकासाचा रथ आमचे प्रयत्न सुरू आहेत.
टेक ऑफ करता है,
मी पुन्हा एकदा मुंबईकरांचं अभिनंदन करतो.
पर दो हज़ार चौबीस में, दो हज़ार चौदह में मोदी जी ने जो टेक ऑफ किया है वो भारत को महाशक्ति बनाने के लिए, ये हम सब लोग इसके साक्षी हैं।
दोस्तों, क्या
प्रगति और विकास दोनों हमेशा साथ साथ आते हैं और जब उड़ान की बात होती है तो हमें मोदी जी याद आते हैं। आठवले जी आहे तिथं। यह सिर्फ एक एयरपोर्ट नहीं है, यह नए भारत के संकल्प और प्रधानमंत्री मोदी जी के महाराष्ट्र पर विश्वास का एक प्रतीक है। यहाँ से न केवल विमान उड़ान भरेंगे, बल्कि एक मजबूत आत्मनिर्भर भारत, जैसा कि मोदी जी ने सपना देखा है, उसकी उड़ान भी शुरू होगी, क्योंकि हम कहते हैं इक्कीसवीं सदी नरेंद्र मोदी। मोदी जी ने देश की बागडोर संभाली तब देश में केवल चौहत्तर चौहत्तर हवाई अड्डे थे। पिछले दस सालों में यह संख्या बढ़कर दुगनी हो गई, डेढ़ सौ हो गई। दो हज़ार तीस तक तिगनी दो सौ बीस करने का मोदी जी का निर्धार है। यह सिर्फ आंकड़ों की बात नहीं है, देश के आत्मविश्वास की कहानी है। मोदी है तो मुमकिन है, ये ऐसे नहीं कहते हम। आणि म्हणूनच मी आपल्याला विश्वास देतो की हा एअरपोर्ट हा याचा तुलना लंडनच्या हिथ्रो विमानतळाशी करतायत, परंतु लवकरच हिथ्रोवाले स्वतःची तुलना नवी मुंबईशी करू लागतील, हा देखील एक विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो।
सर, आपके हिसाब से आजकल लोग सबसे ज़्यादा हेल्थ मिस्टेक क्या कर रहे हैं?
देखिए, मेरे हिसाब से दिन में चौबीस घंटे होते हैं और उसमें से minimum seven hours to nine hours आपको सोना है। अब ये जो सोने की टाइमिंग है, ये बहुत बड़ा रोल प्ले करती है आपके पूरे मेटाबॉलिक क्लॉक में। मेरा मानना ये है कि आपको ग्यारह बजे से पहले पहले सो जाना है। दस, साढ़े दस, पौने ग्यारह आप सो जाओ, ताकि आप अल्फा से थीटा, बीटा स्लीप पैटर्न में आओ। Minimum seven hours, maximum nine hours की स्लीप मैं बोल रहा हूँ। यानी अगर आप ग्यारह बजे सोते हो, छह बजे जगना है या मैक्सिमम आपको आठ बजे जगना है, right, so that you can complete your seven hours to nine hours of sleep. अगर इसी बीच अगर आप पेशाब के लिए उठ गए, यूरिनेशन के लिए उठ गए, तो उसको सेवन आवर्स नहीं काउंट किया जाएगा। अगर ये पैटर्न आपका डिस्टर्ब हो जाता है, इंसान का मेटाबॉलिक क्लॉक कभी कंप्लीट हुआ ही नहीं, इसीलिए आदमी सबसे बीमार है। और इसका सबसे बड़ा कारण है आपके हाथ में, आपकी जेब में जो फोन है। अगर वो फोन आपकी जेब में है, उसके इलेक्ट्रोमैग्नेटिक फील्ड आपको इन्फर्टाइल करेंगे और यही फोन जब आपके हाथ में आता है तो वो आपकी पीनियल ग्लैंड को एक इशारा करता है कि अभी दिन है। आप कभी भी देख लेना, नौ बजे, दस बजे आप फोन उठाओ, आप फिर लगे रहोगे रात के बारह बज गए, एक बज गए, दो बज गए। तो ग्यारह बजे अगर सोना है, आठ नौ बजे फोन को अपने आप से कोसों मील दूर रख दो आप। और दिन में जब आप फोन को उठाओगे तो वो आपकी बॉडी को बोलेगा अभी तो नाइट है। तो आप कभी भी देखना, आदमी दिन में सुस्त हो रहा है, लेथार्जिक हो रहा है ऑफिस टाइम में, और रात को दस ग्यारह बजे।
करतो. देशातल्या
केवळ मुंबईच नाही तर महाराष्ट्रासह संपूर्ण देशाच्या आर्थिक विकासाला एक नवी दिशा मिळणार आहे.
भुयारी मेट्रो तीन प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्याचं देखील उद्घाटन मोदीजींच्या शुभ हस्ते होणार आहे.
विमानतळामुळं प्रवासाबरोबरच व्यापार, गुंतवणूक, पर्यटन आणि रोजगाराच्या नव्या संधी आपल्याला सगळ्यांना प्राप्त होणार आहेत.
पहिल्या टप्प्याला देखील हिरवा झेंडा मोदीजींनीच दाखवला होता आणि उत्तर आणि पश्चिम मुंबईला भुयारी मार्गानं दक्षिण मुंबईशी जोडणारी ही मेट्रो देशाच्या सर्वोत्कृष्ट इन्फ्रास्ट्रक्चरचं एक उत्तम नमुना, एक उत्तम उदाहरण असेल.
खरं तर नवी मुंबई विमानतळ उभारणीचा प्रवास हा काही सोपा नव्हता. जमीन संपादनापासून ते ते विविध विभागाच्या परवानग्या, प्रशासकीय गुंतागुंती अशा अनेक अडचणीचा डोंगर आपल्या सगळ्यांच्या समोर उभा होता. परंतु राज्याचे कार्यक्षम मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या साथीनं आम्ही त्या प्रत्येक अडथळ्यावर मात केली.
दोन चार वर्षातच सर्व मेट्रो लाईन सुरू होतील.
केंद्रीय शासनाच्या अनेक परवानग्या यासाठी आवश्यक होत्या, त्या तात्काळ मिळत गेल्या आणि हे सगळं शक्य झालं कारण आमच्या मागे आदरणीय मोदी साहेबांचं आणि केंद्र सरकार ठामपणे उभं होतं.
महामुंबईच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकाला जायला जास्तीत जास्त एक तासच लागला पाहिजे. हे काम केवळ आणि केवळ महायुतीच करू शकते,
कुलाबा बांद्रा सीप्झ.
कारण आपण पाहिलं की जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा काही प्रकल्प सुरू केले, त्यानंतर महा आघाडी आली, त्याने मेट्रो, नवी मुंबई एअरपोर्ट, समृद्धी, कारशेड, कोस्टल, अटल सेतू अशा अनेक प्रकल्पांमध्ये स्पीड ब्रेकर टाकले, त्याला स्थगिती दिली.
त्याला मी एकदा तरी स्टेजवर बघेल अशी इच्छा होती आणि आज ती पूर्ण झाली.
आणि म्हणूनच जेव्हा दोन हजार बावीसला आपलं सरकार महायुतीचं आलं त्यावेळेस हे स्थगिती.
That music don't stop.
हा मार्ग सुरू झाल्याने शहराच्या दैनंदिन जीवनाला गती मिळणार आहे. ही भुयारी मेट्रो केवळ आधुनिक वाहतूक सुविधा नाही, तर जगातल्या प्रगत शहरांच्या बरोबर वाटचाल करणाऱ्या मुंबईची ओळख आहे. दक्षिण मुंबईपासून उपनगरापर्यंतचा प्रवास आता अधिक वेगवान, सोयीस्कर, सुखकर आणि पर्यावरणपूरक होणार आहे. कफ परेड, गिरगाव, काळबादेवी यासारख्या गर्दीच्या ठिकाणी प्रथमच थेट मेट्रो सेवेशी जोडली गेली आहे. प्रवाशांना कमी दरात अत्याधुनिक आणि सुरक्षित प्रवासाचा अनुभव मिळणार आहे. तसंच एम एम आर डी ने साकारलेलं मुंबई वन हे ॲप म्हणजे वन मुंबई वन ॲप या संकल्पनेची झलक आहे. ह्यामुळं आपल्याला लोकल, मेट्रो, बस, मोनोरेल इत्यादी सर्व सार्वजनिक वाहतूक सेवांचा लाभ घेता येणार आहे. या हे ॲप मुंबईला आणखीन युनायटेड, कनेक्टेड आणि प्रोग्रेसिव्ह बनवेल. त्याचबरोबर आज सुरू होत असलेल्या अल्प मुदतीचे रोजगारक्षम अभ्यासक्रम हे आपल्या युवकांच्यासाठी आशेचे नवीन दालन आहे. कौशल्य विकासाच्या माध्यमातून आत्मनिर्भर भारताच्या दिशेने टाकलेलं दमदार पाऊल आहे. शिक्षण केवळ पदवीपुरतं मर्यादित न ठेवता ते रोजगारक्षम आणि उपयुक्त व्हावं हीच या कार्यक्रमाची प्रेरणा आहे. आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली गेल्या अकरा वर्षात देशाने विकासाची नवी झेप घेतलेली आहे. विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या ध्येयाकडे आपण वेगाने वाटचाल करतोय आणि महाराष्ट्र त्या प्रवासात अग्रस्थानी राहील याबद्दल आम्हाला पूर्ण विश्वास आहे. महायुती सरकारच्या माध्यमातून आम्ही पायाभूत सुविधा, उद्योग, शिक्षण आणि कौशल्य विकास या क्षेत्रात समन्वयाने वेगाने काम करतोय. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी. आज सुरू झालेले हे प्रकल्प म्हणजे राजधानीच्या विकासाला नवे पंख देणारे आहेत. महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र आणि राज्य सरकार एकत्र काम करत आहे, ही आपली मोठी ताकद आहे. यंदाच्या अतिवृष्टी पुरामुळं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान सहन करावं लागलेलं आहे. राज्य सरकारच्या वतीनं आम्ही त्यांना तातडीनं दिलासा देण्याचा पूर्ण प्रयत्न करतोय.
दोन दिवसापूर्वीच राज्यामध्ये आदरणीय गृहमंत्री अमितभाई आलेले होते. आम्ही मदतीची मागणी केली, त्यावेळेस त्यांनी केंद्राकडे प्रस्ताव पाठवायला सांगितलाय. मला पूर्ण विश्वास आहे आदरणीय मोदी साहेब संकटाच्या या काळात महाराष्ट्राच्या मदतीचा हात देतील, कारण जेव्हा महाराष्ट्र हाक देतो तेव्हा मोदी साहेब नेहमीच प्रतिसाद द्यायला पुढे असतात. आपल्याला हा विकासाचा रथ असाच पुढे न्यायचा आहे. आंखों में कई ख्वाब बाकी है, दिल में कई हसरतें बाकी है, मैं कैसे थक जाऊं, अभी कई मंजिलें बाकी है. विकासाचे अनेक टप्पे अजून गाठायचे आहेत, त्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत. मी पुन्हा एकदा मुंबईकरांचं अभिनंदन करतो आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
और अब मैं महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ राव शिंदे जी से विनती करती हूँ कि वे अपना मनोगत व्यक्त करें.
मुरलीधरजींनी देखील त्याचा उल्लेख इथं केला आणि म्हणून हर एक विमान टेक ऑफ करता है, फिर वो लैंडिंग भी करता है. पर दो हज़ार चौबीस में, दो हज़ार चौदह में मोदी जी ने जो टेक ऑफ किया है वो भारत को महाशक्ति बनाने के लिए, ये हम सब लोग इसके साक्षी हैं. प्रगति और विकास दोनों हमेशा साथ साथ आते हैं और जब उड़ान की बात होती है तो हमें मोदी जी याद आते हैं. आठवले जी आहे तिथं. यह सिर्फ एक एयरपोर्ट नहीं है, यह नए भारत के संकल्प और प्रधानमंत्री मोदी जी के महाराष्ट्र पर विश्वास का एक प्रतीक है. यहां से न केवल विमान उड़ान भरेंगे बल्कि एक मजबूत आत्मनिर्भर भारत, जैसा कि मोदी जी ने सपना देखा है, उसकी उड़ान भी शुरू होगी, क्योंकि हम कहते हैं इक्कीसवीं सदी नरेंद्र मोदी. मोदी जी ने देश की बागडोर संभाली तब देश में केवल चौहत्तर चौहत्तर हवाई अड्डे थे. पिछले दस सालों में यह संख्या बढ़कर दुगनी हो गई, डेढ़ सौ हो गई. दो हज़ार तीस तक तिगनी दो सौ बीस करने का मोदी जी का निर्धार है. यह सिर्फ आंकड़ों की बात नहीं है, देश के आत्मविश्वास की कहानी है. मोदी है तो मुमकिन है, ये ऐसे नहीं कहते हम. आणि म्हणूनच मी आपल्याला विश्वास देतो की हा एअरपोर्ट हा याचा तुलना लंडनच्या हिथ्रो विमानतळाशी करतायत, परंतु लवकरच हिथ्रोवाले स्वतःची तुलना नवी मुंबईशी करू लागतील, हा देखील एक विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
वरना धोखाधड़ी।
या एअरपोर्टचं स्वप्न साकार करण्यासाठी सिडकोचं तसंच नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट लिमिटेडचंही मी अभिनंदन करतो. देशातल्या सर्वात लांब भुयारी मेट्रो तीन प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्याचं देखील उद्घाटन मोदीजींच्या शुभहस्ते होणार आहे. पहिल्या टप्प्याला देखील हिरवा झेंडा मोदीजींनी दाखवला होता आणि उत्तर आणि पश्चिम मुंबईला भुयारी मार्गानं दक्षिण मुंबईशी जोडणारी ही मेट्रो देशाच्या सर्वोत्कृष्ट इन्फ्रास्ट्रक्चरचं एक उत्तम नमुना, एक उत्तम उदाहरण असेल. दोन चार वर्षातच सर्व मेट्रो लाईन सुरू होतील. महामुंबईच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकाला जायला जास्तीत जास्त एक तासच लागला पाहिजे. हे काम केवळ आणि केवळ महायुतीच करू शकते. कारण आपण पाहिलं की जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा काही प्रकल्प सुरू केले, त्यानंतर महा आघाडी आली, त्याने metro, Navi Mumbai airport, Samruddhi, car shed, coastal, Atal Setu अशा अनेक प्रकल्पांमध्ये स्पीड ब्रेकर टाकले, त्याला स्थगिती दिली. आणि म्हणूनच जेव्हा दोन हजार बावीसला आपलं सरकार महायुतीचं आलं त्यावेळेस हे स्थगिती सरकार आपण हटवून टाकलं, सगळे स्पीड ब्रेकर आपण उखडून टाकले आणि त्यामुळे गेल्या तीन वर्षामध्ये या राज्याचा विकास डबल वेगाने होतोय. मोदीजींच्या आशीर्वादाने देशातले सर्वोत्कृष्ट इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रकल्प महाराष्ट्रात उभे राहत आहेत आणि मोठ्या प्रकल्पांची कामं आपल्या राज्यात सुरू आहेत. डबल स्पीडने विकास करत असताना राज्यातल्या अन्नदात्या लाडक्या शेतकऱ्यांनाही आपण वाऱ्यावर सोडलेलं नाही. आज अजितदादांनी मगाशी सांगितलं, आज आपला शेतकरी बळीराजा संकटात आहे आणि या पूरग्रस्तांसाठी देखील कालच मुख्यमंत्री महोदय आणि आम्ही एक बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर केलं आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ नये हा शब्दही आम्ही पाळलेला आहे. आणि म्हणून मोदी जी के नेतृत्व में केंद्र सरकार भी किसानों के पीछे हमेशा खड़ी रही है और पीएम किसान सम्मान निधि के माध्यम से मोदी जी ने अब तक राज्य के किसानों को तैंतीस हजार पांच सौ पैंसठ करोड़ रुपए दिए हैं. विपक्ष के कुछ नेता कहते हैं, क्या दिया, क्या दिया? उन्हें ये दिखता नहीं है, ये आंकड़े पता नहीं है. आणि म्हणून पण आपल्या शेतकऱ्याला, बळीराजाला याची पूर्ण जाणीव आहे. आणि म्हणूनच दो हज़ार चार से दो हज़ार चौदह तक कांग्रेस सरकार ने महाराष्ट्र के विकास के लिए सिर्फ केवल दो लाख करोड़ दिए थे, लेकिन पिछले दस सालों में मोदी जी ने महाराष्ट्र को डबल टिबल नहीं, पांच गुना दस लाख करोड़ रुपए महाराष्ट्र के विकास को दिए हैं. और हमें विश्वास है, आगे भी ये सहायता ऐसी शुरू रहेगी. मोदीजींचे हात हे देणारे आहेत, काँग्रेस आघाडी सारखे भ्रष्टाचार करून ओरबाडणारे नाही आहेत. काँग्रेसचं करप्शन फर्स्ट, मोदीजींचं नेशन फर्स्ट, हा फरक आहे, हा फरक आहे. आणि म्हणून कांग्रेस ने की देश की बर्बादी, अब देश देख रहा है विकास की आंधी, और इसका एकमेव कारण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, ये मैं विश्वास के साथ कहना चाहता हूं. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांमध्ये विकास आणि लोककल्याणाचा झेंडा हाती घेतलेली महायुतीच विजयी होईल, विजयी पताका फडकवणार महायुती, याबाबत माझ्या मनात शंका नाही आहे. पंतप्रधानांच्या हस्ते आज होणारं उद्घाटन ही त्याची उड्डाणाची सुरुवात आहे असा मी विश्वास व्यक्त करतो. जाता जाता एवढंच सांगतो, आनंदात ठेवू इथला वारकरी, आनंदात ठेवू इथला शेतकरी, आनंदात ठेवू इथला कष्टकरी, लाडक्या बहिणींचा आशीर्वाद भारी आणि मोदीजींच्या नेतृत्वात महाराष्ट्र घेईल उत्तुंग भरारी. मी पुन्हा एकदा, मैं फिर एक बार आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी को बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूं, बहुत बहुत उनका आभार व्यक्त करता हूं. ऐसा ही आपका आशीर्वाद, प्रेम, मार्गदर्शन महाराष्ट्र के साथ रहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरं झालं रे.